बघा, 4 माणसं आणि 7 स्त्रिया एक काम 8 दिवसात करतात. एका माणसाचं काम करण्यासाठी 2 स्त्रिया लागतात, तर 5 माणसं आणि 2 स्त्रिया ते काम एकूण किती दिवसात करतील असा प्रश्न. लक्ष द्या, सोडवायचा कसा असेल. हे मधातलं वाक्य आपल्याला उत्तराप्रत घेऊन जाणार आहे. लक्ष द्या, एका माणसाचं काम करण्यासाठी 2 स्त्रिया लागतात, याचा अर्थ एक माणूस म्हणजेच 2 स्त्रिया. आता या प्रश्नाला रूपांतरित करायचं. उदाहरणार्थ हे जे 4 माणसं आहेत, एक माणूस म्हणजे 2 स्त्रिया, तर 4 माणसं म्हणजे 8 स्त्रिया. इथं पुरुष ठेवायचेच नाहीत. उत्तराप्रत जाण्यासाठी प्रश्नामध्ये दर्शवले पुरुष स्त्रियामध्ये कन्वर्ट करा. एक माणूस म्हणजेच एक पुरुष म्हणजे 2 स्त्रिया. बघा, एका माणसाचं काम करण्यासाठी 2 स्त्रिया लागतात, अर्थात 2 स्त्रिया ह्या एका माणसाचं काम करतात, म्हणजेच एक पुरुष म्हणजे 2 स्त्रिया. आता इथं 4 माणसं आहेत, 4 माणसाच्या एकूण स्त्रिया होतात 8 या सूत्रानुसार. ओके, इथं पुरुष ठेवूच नका, म्हणजे ह्या 8 स्त्रिया आणि ह्या 7 स्त्रिया, 8 आणि 7 15 स्त्रिया. याचा अर्थ 15 स्त्रिया एक काम 8 दिवसात करतात. तर इथं हे जे 5 माणसं दर्शवले, इथं सुद्धा 2 न गुणा, 5 दोन्ही इथं आता 10 स्त्रिया होतील. ह्या 5 माणसांच्या 10 स्त्रिया, त्यामध्ये ह्या 2 स्त्रिया ऍड करा, म्हणजे 10 2 12 स्त्रिया. मग आता प्रश्न रूपांतरित झाला कसा, तर 15 स्त्रिया एक काम 8 दिवसात करतात, तर प्रश्न 12 स्त्रिया ते काम किती दिवसात करतील? या प्रश्नाला सोडवण्यासाठीच लेकरांनो सूत्र असं, M1 गुणिला D1 बराबर M2 गुणिला D2.
लक्ष द्या, मांडायचं कसं? याचा अर्थ 15 स्त्रिया एक काम 8 दिवसात करतात, तर या 12 स्त्रिया आल्या कशा? एक माणूस अर्थात 2 स्त्रिया एका माणसाचं काम करत आहेत. एक माणूस म्हणजे 2 स्त्रिया, 5 माणसं म्हणजे 5 दोन्ही 10 स्त्रिया. ह्या 5 माणसाच्या 10 स्त्रिया आणि ह्या 2 स्त्रिया, 10 2 12 स्त्रिया. 15 स्त्रिया एक काम जर 8 दिवसात करतात तर प्रश्न 12 स्त्रिया तेच काम किती दिवसात करतील? याचा अर्थ दुसऱ्या राशीतील डी काढायचा. हा M1 गुणिला हा D1, हा M2 गुणिला हा दुसऱ्या राशीतील डी आपल्याला काढायचा. 15 गुणिला 8 कडे जाताना 12, आता बागीला समोर हा D2. बघा 4 दोन्ही 8, 4 3 12 आणि 3 5 15, 5 आणि 2 यांचा गुणाकार म्हणजे हा दुसऱ्या राशीतील डी. लेकरांनो लक्ष द्या, 5 दोन्ही 10 हे उत्तर आलं दिवसामध्ये. 10 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा अनेक प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या नंबरवर अवश्य पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.